अश्विनी, काय बनवतेस आज?
काय बनवू?
मस्त गूळ घालून कैरीचा गुळांबा.
लगेच करते.
नमस्कार, Ashwini recipe मध्ये आज आपण बघतोय अगदी वर्षभर टिकणारा आंबट गोड तिखट लुसलुशीत gul amba. इथे मी 4 कैऱ्या घेतलेल्या आहे. gul amba करण्यासाठी आपल्याला नेहमी ताज्या कैऱ्या वापरायच्या आहेत. आता ह्या कैऱ्याची मी साल काढून घेते. साल काढल्यानंतर देठाकडचा भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि नंतर घेतोय आपण ह्या सगळ्या कैऱ्या किसून. कैरी किसून एवढा किस झाला. आता यामध्ये टाकण्यासाठी विलायची कुटून घेतो. लवकर कुटण्यासाठी जराशी साखर घातली. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये टाकते 1 चमचा साजूक तूप. आता कुठल्या एका भांड्याने आपल्याला कैरीचा किस मोजून घ्यायचा आहे. आता हे साजूक तुपामध्ये 5 मिनटं आपण परतून घेणार आहोत, जेणेकरून त्यामधील पाणी कमी होईल आणि gul amba टिकेल आणि खाताने साजूक तुपाचा सुगंध अगदी जबरदस्त येणार. ह्या भांड्याने मोजून जेवढा कैरीचा किस होता तेवढंच भांडं आपण गूळ घेतलेला आहे आणि त्याच भांड्याने एवढा गूळ आपण अजून घातला. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स होईपर्यंत मी परतत राहते. आपण बघू शकता इथे गूळ छान वितळला आणि उकळी पण आली. यानंतर आपल्याला मंद आचेवर हे 5 ते 10 मिनटं परतून घ्यायचे. आता खूप आपल्याला घट्ट होऊ द्यायचं नाही आहे. आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि विलायची पावडर. आपला gul amba लागणार आंबट, तिखट आणि गोड. मिठामुळे काय होतं की याचा गोडवा वाढतो, विलायची पावडरमुळे खाताना छान सुगंध येतो. मी आता चमच्यामध्ये दाखवते. एवढं घट्ट झालं की आपल्याला गॅस बंद करायचा. बघू तरी चव घेऊन कसा झाला, अगदी मस्त मस्त झाला आहे. आणि थंड झाला की एका हवाबंद बरणीत भरून ठेवायचा. वर्षभर टिकण्यासाठी एकच काळजी, याला पाणी लागू द्यायचं नाही. gul amba आवडला का मग सबस्क्राईब करा. धन्यवाद.